मी विकास साहेबराव गायकवाड, भाऊ प्रतिष्ठानचा अध्यक्ष, Ashwi Khurd. आपल्यासमोर येण्याचे कारण असे की <clears throat> panchayat राज अभियान हे महाराष्ट्र शासनाचा एक GR निघाला, त्याच्यामध्ये 50% थकबाकी ही माफ केली जाईल थकबाकीदारांची. तर थकबाकीदार कोण हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. तर थकबाकीदार कोण, तर थकबाकीदार सर्वसामान्य शेतकरी नसून, गोरगरीब नसून, <clears throat> कामाला जाणारे मजूर नसून, शेतकरी नसून, हे लोक 20-20 एकरवाले जमीनदार, हे लोक गाव पुढारी, गाव चालवणारे लोक, हिनी ग्रामपंचायतीचा कर थकावला आणि <clears throat> त्याच्यामध्ये शासन या लोकांना 20-20% 50% माफ करणार थकबाकी आणि गरिबाचे पैसे भरून घेणार. गरीब बिचारा दाखले काढायला गरिबांकडून <clears throat> पैसे वसूल केले जातात, थकबाकी भरा. आणि पुढाऱ्यांना त्यांना ग्रामसेवक पण काही बोलत नाही का बाबा काय करायला पाहिजे थकबाकी भरा म्हणून, कारण ग्रामसेवक पण दबावाखाली या पुढाऱ्यांच्या हे लोक कामं करत असतात. गोरगरीब दाखले काढायला गेले असतात, ग्रामपंचायत कर्मचारी ग्रामसेवक त्यांना सांगतात का तुमची बाकी भरून घ्या, पण त्या ठिकाणी मोठा पुढारी मोठा शेतकरी जर असेल तर ग्रामपंचायत त्यांचे फोनवर दाखले त्यांना पोचवतात. मग गरीबावर अन्याय का? मग यांच्या एवढ्या बाक्या थकल्या का? आणि मग हे 50% निर्णय शासनानं त्यांना 50% थकबाकी का माफ करावं त्यांची? खऱ्या अर्थानं तुम्हाला सांगतो, ST जे काय बाकी बॅकवर्ड कास्टचे लोक आहे, गोरगरीब लोक, त्यांच्या पट्ट्या 100% माफ करण्यात यावा. कारण का त्या लोकांनी प्रामाणिकपणे ग्रामपंचायतीचा कर भरलेला आहे आणि हा कर भरत असताना ग्रामसेवक, ग्रामपंचायत आणि जी समस्त जी बॉडी ग्रामपंचायतीनं निवडून दिलेली बॉडी गावांना, तर त्या लोकांनी ग्रामपंचायतीचा कर बुडवला आणि आज 50% त्या लोकांना फायदा होतो. गोरगरीब याच्यामध्ये भरडून निघालेला आहे. तर माझं असं म्हणणं आहे, संगमनेर तालुक्यात आणि अहमदनगर जिल्ह्यातले जेवढे गोरगरीब लोक आहे त्यांच्या पट्ट्या शासनाने माफ करावा. मुख्यमंत्र्यांना माझी एकच विनंती आहे का बा तुम्ही जर शासनाचं चांगलं मुख्यमंत्री आहात असं तुम्ही म्हणतात, आम्ही चांगले मुख्यमंत्री आहात, तर मग तुम्ही गोरगरिबाच्या पाठी उभे राहा आणि गोरगरिबाला समान न्याय मिळाला पाहिजे एवढी मी विनंती करतो. राधाकृष्ण विखे पाटील साहेबांना पण माझी विनंतीपूर्वक, एक आमच्या अहमदनगर जिल्ह्याचे पालकमंत्री आहे ते, तर त्यांना पण माझी नम्रपूर्वक विनंती आहे का तिने 100% गोरगरिबांची पट्टी माफ करून जनतेला खऱ्या अर्थानं आपण न्याय द्यावा. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.